नमस्कार, मी मंगेश दत्तात्रय बापट, चिपळूण. मी एक सांस्कृतिक कार्यकर्ता असून सध्या संस्कार भारती उत्तर रत्नागिरी जिल्हा समितीचा महामंत्री आहे आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा चिपळूण या कार्यकारिणी सदस्य आहे. याशिवाय मराठी नाटकातून भूमिका करणे हा माझा आवडता छंद आहे. आज मी तुमच्याशी माझे नाटकातील काही अनुभव शेअर करणार आहे. गतवर्षी मी कैलासवासी आचार्य अत्रे लिखित मोरूची मावशी या तिफान विनोदी नाटकात रावसाहेब टोणगे ही भूमिका साकारली होती. राणी साहेब अशी टिपिकल हाक मारणारा रावसाहेब टोणगे मी मला जसा जमला तसा उभा केला. श्रोते हो, मराठीत म्हणतात लग्न पहावे करून, तसा आम्ही नाटकवाले म्हणतो नाटक पहावे करून, कारण नाटक हे शेवटी नाटकच असतं. तुम्ही त्या भूमिकेत जेवढे आत शिरता तेवढी ती भूमिका किंवा पात्र खरेखुरे वाटते. मुळात आचार्य अत्रेंचे नाटक आणि तेही विनोदी नाटक, शिवाय सगळ्या जगात गाजलेलं, यामुळे आम्हाला हे नाटक बसविताना खूप टेन्शन होतं. अनेक अडीअडचणी येत होत्या. कुणाचं पाठांतर होत नव्हतं, कोणाच्या ॲक्शन बसत नव्हत्या, विनोदी पंच उठत नव्हते. आमचे दोन्ही दिग्दर्शक श्रीयुत प्रसाद जोशी आणि श्रीयुत निशिकांत थत्ते म्हणत होते की नको करूया, पण माझी मुलगी चिन्मयी बापट, जी सध्या पुण्यात असते आणि नटवर्य कैलासवासी शंकर घाणेकर यांची नात सौ जाई वैशंपायन आणि मी स्वतः, आम्ही तिघांनी मात्र हे नाटक करायचे म्हणजे करायचेच या भूमिकेतून ठाम राहिलो. त्यामुळे इतरांना हे नाटक करावं लागलं. व्यावसायिक रंगभूमीवर आम्ही सगळेच नवखे होतो, पण साडेआठ महिने राबून तालमा करून अखेरीस आम्ही नाटक उभं केलं. गतवर्षीच्या अठरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या रामनवमी उत्सवामध्ये मालघर येथे या नाटकाचा आम्ही पहिला प्रयोग केला आणि आश्चर्य म्हणजे आम्ही हा प्रयोग नव्वद टक्के चांगला केला. दहा टक्के ज्या चुका झाल्या त्या आमच्या आम्हाला कळल्या, पण प्रेक्षकांना मात्र काही कळलं नाही. सर्व प्रेक्षकांनी आम्हाला उचलून धरलं आणि याच नाटकाचा मग दुसरा प्रयोग सात मे दोन हजार चोवीस रोजी बामणोली तालुका चिपळूण येथे गाव पूजेच्या निमित्तानं केला. आमच्या दृष्टीने हा प्रयोग तसा बरा झाला, पण गावकरी प्रेक्षकातून मात्र प्रतिसादच नव्हता.
टांगटिंग टिंगाक टांगटिंग टिंगा ह्या गाण्याला प्रेक्षकातून नीरव शांतता होती. म्हणजे बघा काय अवस्था होती ती. काहींनी म्हटले लोकांना कळलेच नाही, पण नंतर कळलं या नाटकाऐवजी त्यांना भारूड किंवा नमन असं काहीतरी हवं होतं किंवा शिल्लक विनोद वाले कार्यक्रम त्यांना हवे होते. निश्चितच आम्ही थोडे हिरमुसले झालो, पण आधीचा रामनवमीचा प्रयोग पाहणाऱ्यांनी खात्री वरून सांगितलं की आम्ही कुठेही कमी पडलेले नाही. मोरूची मावशीचा झालेला हा प्रयोग अतिशय उचलून धरलेला होता या लोकांनी. मोरूची मावशी म्हणजे आमचा संदीप जोशी मनापासून काम करत होता. हळूहळू बातमी चिपळूणच्या लोकांपर्यंत आली आणि नाट्यरसिकांकडूनच पुन्हा चिपळूणच्या सांस्कृतिक केंद्रात तिकीट लावून प्रयोग लावा अशी मागणी सुरू झाली. दहा मे होऊन गेला होता आणि आठ जूनला प्रयोग करायचा होता. आम्ही आमच्या कलाकार, बॅकस्टेजचे लोक यांची मीटिंग घेतली आणि अखेरीस आठ जून ही तारीख फायनल झाली. पुन्हा तालमा, नेपथ्य, बॅकग्राऊंड म्युझिक याची प्रॅक्टिस सुरू केली. यावेळी नेपथ्य मात्र व्यावसायिक नेपथ्य करणाऱ्यांकडे दिलं होतं, कारण ते करत बसायला आम्हाला तेवढा वेळही नव्हता आणि ते त्यांनी मात्र शेवटच्या प्रयोगात अतिशय छान केलं. आता तिकीटं छापून ती संपवायची पण आम्हीच जबाबदारी घेतली होती आणि ऐंशी टक्के तिकीटं जेव्हा संपली तेव्हा मात्र आमच्या जीवात जीव आला. मग पुन्हा उत्साहाने तालमा सुरू ठेवल्या, जाहिरातबाजी जोरदार झाली. आमचं चिपळूणचं जे सांस्कृतिक केंद्र आहे ना, ते गेले सतरा वर्ष बंद होतं आणि ते याच वर्षी सुरू झालं. आणि ह्या सांस्कृतिक केंद्राच्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर रंगमंचावर व्यावसायिक स्वरूपातलं स्थानिक असं आमचं हे पहिलंच नाटक होणार होतं आणि म्हणूनही आमचा उत्साह वाढला होता. अखेरीस सहा मे रोजी नाटकाची रंगीत तालीम त्याच सांस्कृतिक केंद्रात करण्यासाठी तालीम हॉलला आम्ही सगळे जमलो. पहिला अंक जवळपास संपत आला आणि माझी एंट्री ह्या अंकामध्ये अगदी शेवटी शेवटी होती, ती मी केली सुद्धा. मी पण त्यावेळेला पूर्ण ब्लँक झालो होतो. माझं वाक्यच मला आठवेना, खूपच टेन्शन आलं. शेवटी तालीम प्रॉम्प्टरना विचारून विचारून आम्ही कशी तरी पूर्ण केली आणि अखेरीस रात्री घरी आलो. जाम टेन्शन आलेलं. शेवटी जेवून शांत झोपी गेलो आणि पहाटे चार वाजता बायको आणि मुलानं मला उठवलं आणि माझ्या जेवढ्या म्हणून एंट्र्या होत्या त्या पुन्हा माझ्याकडून करून घेतल्या.
मी मन लावून केल्या आणि आपण हे नाटक आणि ह्या नाटकातला रावसाहेब टोणगे नक्की यशस्वीपणे साकारणार हा आत्मविश्वास घेऊन मी पुढे काम केलं. दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊला प्रयोग पण चांगला झाला. संकटे येतच होती. त्या दिवशी नेमका तुफान पाऊस झाला आणि प्रयोगाला जाताना वाटेतच एका कार चालवणाऱ्या महिलेने आमच्या दुचाकीला ठोकलं. मी आणि माझी पत्नी मृदुला पडता पडता वाचलो आणि मनोमनी त्या क्षणी नटेश्वराची, कुलदेवतेची आणि श्री गजाननाची प्रार्थना केली आणि रंगभूषेला जाऊन सांस्कृतिक केंद्रात बसलो. आमच्याच गिरीधर साठेंनी खास याच नाटकासाठी लिहिलेली नांदी आमच्या गौरी जोशीच्याच आवाजात सादर झाली. कलाकारांवरून नारळ काढला गेला आणि मग मात्र मी मंगेश बापट न राहता रावसाहेब टोणगे ह्या पात्रात शिरलो. नाटकाची सुरुवात छान झाली. प्रेक्षागृह अगदी हाऊसफुल झालेलं होतं आणि हशा आणि टाळ्यांचा पाऊस पडत होता. मावशीसह आम्ही हे नाटक अतिशय छान वठवलं. माझा रावसाहेब मात्र भाव खाऊन गेला आणि टांगटिंग टिंगाच्या डान्सला चक्क वन्समोर मिळाला. म्हणूनच रंगदेवता नटेश्वर प्रसन्न पावली आणि आमच्या मोरूच्या मावशीला प्रेक्षकांनी डोक्यावर घेऊन नाचवलं. हाऊसफुल प्रेक्षकांच्या प्रतिसादात एक नाटक सादर करण्याचा असा अनुभव आयुष्यभरासाठी नवी उमेद, नवी ऊर्जा देऊन गेला. आणि हो, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे या नाटकाच्या सादरीकरणासाठी म्हणजे व्यावसायिक सादरीकरणासाठी परवानगी आवश्यक असते आणि ती परवानगी लेखकांच्या नातेवाईकांकडून मिळवून देण्यामध्ये आपल्या प्राध्यापक विसुभाऊंनी खूपच आम्हाला मोलाची मदत केली होती आणि आम्ही एक चांगला नाट्यप्रयोग सर्व प्रेक्षकांना दाखवू शकलो होतो. धन्यवाद.